कृष्णानगर परिसरातील एका खाजगी रुग्णालयात एक घृणास्पद घटना समोर आली आहे, जिथे एका महिला रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पीडितेच्या कुटुंबाचे म्हणणे आहे की 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास वृद्ध महिलेला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तिला ताबडतोब आपत्कालीन वॉर्डमध्ये दाखल केले. दाखल करण्यात आले तेव्हा तिने घातलेले सोन्याचे दागिने पूर्णपणे सुरक्षित होते. उपचारादरम्यान दागिने तिच्या अंगावर राहिले. तथापि सायंकाळी 5:45 वाजता डॉक्टरांनी तिची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचे घोषित केले आणि तिला GTB रुग्णालयात रेफर केले. कुटुंबाने रुग्णाला तिथे आणताच त्यांना आढळून आले की ती महिला मरण पावली आहे. कुटुंबाचे म्हणणे आहे की मृतदेह घेऊन जाताना त्यांना लक्षात आले की महिलेचे कानातले आणि गळ्यातली साखळी गायब आहे. त्यांनी ताबडतोब रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून याबद्दल चौकशी केली, परंतु त्यापैकी कोणीही प्रतिसाद दिला नाही. कुटुंबाचा आरोप आहे की कर्मचाऱ्यांनी दागिन्यांबद्दल माहिती देण्याचे टाळण्याचा प्रयत्न केला. नंतर पोलिसांकडे तक्रार दाखल केली असता त्यांनीही निष्काळजीपणा दाखवला. सत्य उघड करण्यासाठी कुटुंबाने रुग्णालयाच्या CCTV कॅमेऱ्यांची चौकशी करण्याची मागणी आता केली आहे. फुटेजमध्ये रुग्णालयातील एका महिला कर्मचाऱ्याने मृताचे दागिने चोरल्याचे उघड झाले आहे. हे फुटेज व्हायरल झाल्याने मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला आहे. पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला असून रुग्णालय प्रशासनाचे म्हणणे आहे की दागिने चोरणाऱ्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्यात आले आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी पोलीस प्रशासन आणि रुग्णालय प्रशासन यांच्यावरती संतप्त प्रकारच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत.